मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर सकाळी 5च्या सुमाराला नांदुरा इथे भीषण अपघात झाला. यात 4 जण जागीच ठार झाले तर 3 जण जखमी झाल्याची माहिती मिळते. अल्पवयीन मुलीला पळवून आणणाऱ्या आरोपीला आणि त्याच्या 4 नातेवाईकांना घेऊन इंदूरमध्ये पोलीस निघाले होते. ओव्हरटेक करताना पोलिसांची झायलो गाडी समोरून नागपूरच्या दिशेने येणाऱ्या ट्रकवर आदळली. हा अपघात इतका जबरदस्त होता की झायलो गाडी हवेत उडाली आणि मागून येणाऱ्या फोर्ड फिगोवर आदळली. फोर्ड फिगो कारमधील इंदूरचे रहिवासी शैलेश यांच्या कारचं नुकसान झालंय. सुदैवानं तिघेही सुखरूप बचावलेत. पोलीस घटनास्थळी पोहोचले असून जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांच्याकडून. मयूर, जखमींच्या प्रकृतीबाबत काय माहिती मिळते?
सकाळी झालेल्या या अपघातात 4 जण जागीच ठार झालेले आहेत आणि 3 जण जखमी झालेले आहेत. जखमी आता उपचार घेत आहेत, त्यांना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलंय. परंतु हा जो अपघात होता हा इतका भीषण होता, हा तिहेरी अपघात म्हणावा लागेल, कारण की झायलो जी गाडी पोलिसांची होती ती ट्रकवर आदळली आणि त्या धडकेनं मागून येणारी जी फोर्ड फिगो होती त्या गाडीला सुद्धा नुकसान पोहोचलेले. परंतु ज्या मागच्या ज्या गाडीमध्ये जे 3 प्रवासी बसलेले होते मात्र ते त्यांना काहीही इजा झाली नाही, फक्त त्यांच्या कारचं नुकसान झालेलं आहे. आणि जे झायलो गाडीमधील ते आरोपी होते ते जागीच ठार झालेले, त्यांच्यासोबत असलेले जे पोलीस होते ते जखमी झालेले आहेत आणि त्यांना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती आता स्थिर आहे.
निश्चित धन्यवाद मयूर या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.